आतमध्ये येऊ का?
या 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 ना, बसा.
बसायला वेळ नाही.
हं.
तुमचे मिस्टर कुठे गेले?
अ, ते गेले दवाखान्यात.
दवाखान्यात?
अहो त्यांना लय मूळव्याधाचा त्रास होऊ राहिला. बसा ना तुम्ही, उभे का बसा.
अहो पण मग आता केव्हा येतील ते?
आता काय माहित दवाखान्यात किती गर्दी किती नाही, नंबर लागतो का नाही.
केव्हा गेले पण मग?
आता झालं त्यांना अर्धा पाऊण तास.
अरे थांबा, मी फोन लावतो, किती वेळ लागेल विचारतो ना.
का बरं, काही काम आहे का?
अहो मला बाहेर जायचंय ना त्यांना घेऊन.
कुठं?
आहे एका ठिकाणी जायचंय
हां.
त्यांना, आहे ना माझ्या गाडीला ड्रायव्हर म्हणून घेऊन जायचंय.
हा का?
हा बोलणं झालं आमचं सगळं, ते म्हणे सकाळी लवकर या आपण निघू म्हणे.
बोलले का तुमच्यासोबत?
मग सगळं बोलणं झालं होतं ना, ते कसं काय अचानक दवाखान्यात गेले?
हां हां.
असं नाही ना.
अहो आता अचानक काहीतरी उद्भवलं तर दवाखान्यात जावंच लागतं ना.
केव्हा त्रास चालू झाला त्यांना?
त्यांना पहिला बी त्रास होताच आहे, पण रात्रीपासून जास्त होऊ राहिला.
हो का?
हा.
हॅलो,
हा बोला.
अहो मी काय म्हणतो, मी घरी आलोय म्हटलं, आपल्याला निघायचंय.
हा. अहो मुळादीचा खूप त्रास होतोय, दवाखान्यात आहे मी इकडे.
मग किती वेळ लागेल तुम्हाला?
अजून सात आठ नंबर आहे बरं का.
अरे बापरे, मग आता मी काय करू मग आता?
नाही, तुम्ही घरी आहे ना?
हा
थांबा मग येतो अर्धा एक तास, एक तास थांबा ना.
एक तास थांबू घरात?
हा थांबा थांबा, मी आलोच.
लवकर यायचा प्रयत्न करा.
हो हो हो.
हा डॉक्टरला सांगा मला खूप त्रास होतोय, लवकर नंबर लावून घ्या ना.
नाही बघतो, बोलतो मी डॉक्टरांशी. हो चालेल चालेल.
हा कमी डॉक्टरला फोन करू?
नाही नाही मी बोलतो बोलतो.
हा
ओके ओके.
काय खरं नाही हो, एक तास लागेल म्हणे.
काय म्हटले होते? हा ना, मी तुम्हाला काय बोलले होते का खूप गर्दी असेल दवाखान्यामध्ये. एक तर हल्ली लोकांना एवढं मुळ्यात उठून राहिलं ना का प्रत्येकाला तोच त्रास.
मला कुठं काय नाही नाही, मला मूतखडा होता, पण मी चांगला उपचार केला, ठणठणाट आहे मी.
तुम्हाला नाही का? हा का? हा ना. हा मग तुम्हाला काहीच नाही त्रास?
हो टकाटक, का काहीच त्रास नाही मला.
बर, मग आता काय, आता त्यांना वेळच होईल हो यायला.
आता एक तास कसं काय काढायचं, कुठं काढायचं असं होऊन गेलं.
आता एक तास काय, आता बसा मग, आता काही कुठं काही डोंगरावर जात्या.
नाही आता तुम्ही एकट्या घरात आहे, मी इथं बसायचं कसं काय?
हा ते बरोबर आहे, पण मग आता काय झालं, मग आता कुठं बाहेर बसतं का?
बाहेर
हा
नाही हो, मी मोठा माणूस आहे, असं बाहेर कसं काय बसणार?
हा मग तेच ना. बसा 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 ना.
हा
तुम्हाला काही चहा बी देऊ का?
दरवाजा उघड राहू देऊ का?
नाही घ्या लावून.
अहो लोकांना संशय येईल, आपण दोघं मध्ये आणि दरवाजा लावेल, नवरा घरी नाही.
काय तुम्ही लोकांना घाबरते, बसा मी दरवाजा लावते, बसा.
अरे बापरे, हो अहो काय आयला.
काय तुमचं, बसा. एवढं काय घाबरायचं? अहो लोकांना घाबरलं तर आपलं जगणं मुश्किल होऊन जाईल.
हा हा ते बरोबर आहे.
मग तुम्ही एवढे मोठे माणूस आहे, एवढे धिप्पाडे, तुम्ही तर असे दहा लोक एक टायमाला झोपवायला पाहिजे, एवढं काय घाबरते?
झोपवायला पाहिजे का मारायला पाहिजे?
अहो म्हणजे तेच ना, डेअरिंग पाहिजे माणसामध्ये.
हा नाही नाही बरोबर.
मी ना लय डेअरिंग बाज आहे.
हो ना हो ना.
हो, आपल्या समोर कुणी हे नाही करीत.
नाही का आवाज करीत नाही?
हा हा अजिबात नाही. आणि नवऱ्याचं तर विषयच नका काढू.
हो का?
हा बस खाली बसा. पाणी देऊ का?
तर हा नाही, पाणी वगैरे झालंय, चहा पण झालाय, नाश्ता झालाय.
हा हा ना.
हा ना.
मग काय काम काय करते तुम्ही?
अं? काम बिझनेस आहे ना माझा, अगरबत्तीची कंपनी आहे
हा बिझनेस आहे. हा हा.
आणि मला तरी महिन्याला पाच एक लाख रुपये मिळतात.
अरे बापरे.
मग अगरबत्तीच तशी ना,
हा ना,
खूप सुगंध आहे तिला,
सेंटेड आहे एकदम.
फॉरेनमध्ये सुद्धा जाते अगरबत्ती,
हा ना. बापरे, इकडं भारतात जाते का?
भारतात नाही देत मी.
नाही का?
नाही, इथले लोक पैसे तसे देत नाही ना.
हा बरोबर.
माझ्याकडे क्वालिटी माल आहे ना, क्वालिटी द्यायचं.
नाही आमच्या इकडे ना भारतात जास्त महागाची अगरबत्ती नाही वापरते, अशी नॉर्मल.
हम्म असं आहे ना, मग काय करणार, इथं देऊन फायदा नाही ना.
बरोबर. म्हणजे पाच लाख कमी ते तुम्ही महिन्याला.
हो हो,
अरे बापरे. आणि मग एवढा पैसा काय करते?
एवढा पैसा आता बिझनेस वाढवायचा.
हा ना.
हा, आणि थोडा पैसा मी माझ्या मौजमजेला खर्च करतो.
हा ना.
लग्न झालेलं नाही ना.
अरे बापरे, लग्न नाही झालं तुमचं?
नाही ना, मग आता मी तुमच्या नवऱ्याला घेऊन बँकॉकला चाललो ना.
हा का?
हा,
म्हणजे कशासाठी चालले तुम्ही?
हेच असं मजा करायला.
मजा म्हणजे नेमकी कसली?
म्हणजे म्हणजे आता <laughs> तुम्हाला कसं काय सांगायचं?
अहो काही प्रॉब्लेम नाही, मला सांगा.
नाही हो, <laughs> नाही नाही सांगता नाही येणार.
हा अहो मी काय म्हणते,
त्यांना फोन लाव.
अहो तुम्ही काला टेन्शन घेत्या, डॉक्टर आहे ना, गर्दी असेल तिथं येतील ते, नंबर असतील लय. का हो साहेब, माझं असं म्हणणं होतं, मग तुम्ही बँकॉकला चालले का?
हा हा, बँकॉक.
बँकॉक. हां बरं.
हो,
मग काय म्हणजे तिथं काय मजा करणार तुम्ही नेमकी?
सांगा सांगा, मोकळं सांगा, काही प्रॉब्लेम नाही, काही घाबरू नका. अं, असं समजा का तुमची घरातलीच व्यक्ती मी. म्हणजे
हो बापरे, असं कसं काय?
म्हणजे गैरसमज करू नका घेऊ, घरातली म्हणजे कोणीतरी तुमची नातेवाईकच आहे बा मी, असं समजा.
नाही नातेवाईका नाही नाही सांगता येणार अशी गोष्ट आहे ती. <laughs> सगळं गुपित राहतं ये.
मग असं समजा का तुमची मैत्रीणच बसली जवळ.
बापरे.
हां, सांगा मोकळं सांगा, काही प्रॉब्लेम नाही.
अं, अहो आता
हं.
बँकॉकला आहे ना तर खूप सुंदर सुंदर बाया असतात.
हं. हा का?
हा, आणि त्या खूप अ, चांगलं प्रेम देतात
हां हा हा
त्यांना पैसे दिले तर.
हा का?
हा, इथं नाही भेटत तसं, त्याच्यामुळे मग असं
हा, तिकडं जाते. आणि तुमचं लग्न झालेलं नाही ना, त्याच्यामुळं तुम्हाला ती गरजच आहे.
झालेलं नाही ना मग. मग गरज तुला
मग किती पैसा उडवित्या हो तिकडं तुम्ही
तिकडं एक लाख रुपये
एका दिवसात? हा, अरे बापरे.
हो.
हो, सुंदर बाया असतात ना?
बाय म्हणजे फॉरेनर ना.
हा.
अहो बाप रे बाप रे, ते ते विचारू नका, ते बाकीचं खूप खतरनाक.
अं, म्हटले मी छान दिसते का?
हा
म्हणजे असं हो आहे ना?
हा हो, रंगरूपाने ना. हो हो हो, छान आहे छान आहे, साडी पण छान आहे सगळं.
हं. हा ना.
हं. बरं मी काय म्हणतो, तुम्ही फोन लावा हो, तुमचं ऐकून त्यांना म्हणा नंतर तुम्ही ना डॉक्टरला भेटा आणि ट्रीटमेंट घ्या ना, आता आम्हाला घाई आहे.
अहो काय झालं, सकाळपासून मानावरा रडतो, उठला का जाय संडासला, उठला का जाय संडासला, असं न- हे होऊ राहिलं त्रास त्यांना का बासरे वाज.
अहो.
आता ते डॉक्टर चेक केल्याशिवाय कशी येणार हो?
अहो
तुमचं काम महत्वाचं आहे का ते महत्वाचं आहे, सांगा बरं.
पण विमान उडून जाईल ना, निघून जाईल ना, मा मला तिकीट बुक केलेलं आहे ना, इथून तिथं जायचं किती वेळ जाईल?
आता
थांबा एक मिनटं.
अहो मी काय म्हणते, तुम्ही कशाला फोन करीत्यात?
हो.
ऐका ना, दोन मिनिटं फोन ठेवा तुम्ही.
हा नाही ना नाही ना, काय माहिती का. हॅलो.
हा बोला.
अहो किती वेळ लागेल हो?
अं, नाही आता चौदा नंबर राहिला.
चौथा नंबर राहिला म्हणजे?
आधी बारा होते ना, आता चारला आलो मी.
चार नंबरवर आले का?
हा आता होईल, लवकर होईल आता लगेच.
अरे बापरे, म्हणजे अजून अर्धा एक तास.
नाही हा अर् जास्तीच अर्धा तास.
ठेवा.
अं, काय म्हटले हो?
फसलो फसलो पुरा.
किती वेळ लागणार आहे अजून?
अजून अर्धा एक तास.
हा का? इकडे या तुम्ही ना, बसा, काही टेन्शन घेऊ नका. अं, तुमच्याशी थोडं बोलायचं होतं.
ओ काय आता काय बोलताय आता?
अं, बसा ना बसा ना, तुम्ही नुसते उठू उठू पळा त्या. अं, असं बोलायचं होतं मला, बोलू का नको बोलू का नको असं झालंय हो.
हम्म.
आता बोला, आता वेळ आहे आपल्याकडं, टाइमपास काय करणार नाही.
आणि किती अर्धाच तास आहे ना फक्त.
अर्धा म्हणजे आता काय?
आता माझा नवरा येईल ना अर्ध्या तासाने, हां, म्हणून म्हणले तुमच्याशी दोन शब्द बोलायचं होतं.
हा, अर्धाच तास आहे आपले. घ्या बोलून, मग काय करतात.
तुम्ही तिकडं बँकॉकला चालले, म्हणजे तुम्ही म्हणता तिकडं सुंदर सुंदर बाया असतात नाही का, तुमचं लग्न झालेलं नाही आहे, हां, तुम्ही तुमची इच्छा पूर्ण करायला जाते तिकडे.
हो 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 हो, बरोबर बरोबर. हो हो.
तर
माणसाला चार गरजा आहे ना, अन्न, वस्त्र, निवारा आणि मैथून.
हो हां,
मग मैथून करावंच लागेल.
शिक्षण जास्त होईल दिसते तुमचं.
शिक्षण आहे.
तीन गरजा महत्वाच्या ऐकेलं होतं, अन्न वस्त्र निवारा, पण चौथी गरज सुद्धा तेवढी महत्वाची, म्हणून तुमच्याशी मला थोडं बोलायचं होतं.
चौथी तुम्ही जवळ नका सरकू हो.
नको का?
नाही ना, कशासाठी?
हा नाही म्हणजे आबा माझ्या मनात तसं काहीच नाही, फक्त दोन शब्द तुमच्याशी बोलायचं होतं मला.
हो हो. हा हा, बोला ना, लांबून बोला.
हां, तर मग मी काय म्हणते, तुम्ही एवढ्या लांब मौज मजा करायला जाणार, तिकडे एक लाख रुपये उडवणार, इडून गाडीने विमानाने जाणार, तिकीट बुक करणार, किती किती पैसा लागेल तुम्हाला?
हं. हा, बरोबर.
हां,
ते नका विचारू.
आणि मग त्याच्यापेक्षा म्हणजे अहो माझा नवरा आहे ना, मला काही प्रेमच देत नाही हो. त्याला ते मूळव्याधाचा त्रास आहे, आणि त्याला जर कधी म्हणलं ना असा हात लावला का लगेच तिकडं तोंड करून घेतो, म्हणजे बोलतच नाही हो.
हा हां हा, ते आता ते त्रास होत असेल.
त्रास होतो म्हणजे त्याच्यात आहे ना असा जीवच नाही राहिला, कमजोर झालाय एकदम.
हं.
तर माझं मत असं होतं, आता तुम्ही एवढ्या लांब चालले, तुम्हाला पण प्रेमाचीच गरज आहे नाही का, आणि मला पण थोडी गरज होती ना, तर म्हणले तुमच्याकडून जर भेटलं असतं ते प्रेम तर मी पण आनंदी राहिले असते.
बरोबर. हो हो हो. हा. बापरे.
अहो म्हणजे
हो बाबा बाबा, तुम्ही काय बोलल्या हो?
अहो तुम्ही इकडं ते हे टी व्ही ठेवायचे इकडं काला बसले?
नाही नाही, अरे किती भयानक बोलले तुम्ही. हो, मी तर विचार सुद्धा केला नव्हता हो.
अहो ऐका ना तुम्ही,
मी काय म्हणतो, थांबा, मला जाऊ द्या बाहेर. मी ते आले का मला फोन करा.
अहो तुम्ही घाबरू नका, ऐका, मा काही चुकलं का?
चुकलं म्हणजे हो, तुम्ही माझ्या ड्रायव्हरच्या बायको ना हो.
अहो हो ना, ड्रायव्हरची बायको आहे ना, मग तुमचा काही गैरसमज होतोय का?
मग हा.
ड्रायव्हर म्हणजे काय एवढं विशेष गोष्ट आहे, ड्रायव्हरचीच बायको आहे ना मी.
हो हो
मग आता एवढ्या लांब जाताय तुम्ही फक्त शरीराची भूक भागवण्यासाठी, आणि जर तेच कमी खर्चात जर तुम्हाला इथं झालं तुमचं काम, तर तुम्ही एवढ्या लांब का जाताय?
हो हो पण
म्हणजे माझ्यात काही कमी आहे का मला सांगा?
हो, पण हे नैतिकतेला धरून नाही ना, आपल्या संस्कृतीला धरून नाही आहे हे, असं कसं काय बुवा? नाही ना.
मग तिकडे जाते ते आहे का संस्कृतीमध्ये?
मग ते तो व्यवसाय तिकडे त्या लोकांचा.
हा का?
हो, हे आपल्या इकडं नाही ना.
पण काय होतं माहिती आहे का, जर एखाद्याला खरोखर पैशाची गरज असली आणि जर आता मला गरज आहे प्रपंचासाठी, तेच दोन पैसे तुम्ही मला दिले तर मी आनंदात सुखी संसार करील ना हो. आणि मला प्रेम पण पाहिजे ना, मानवऱ्यापासून मला काहीच प्रेम नाही भेटत ना हो. तुम्हाला काय वाटतं सांगा बरं आता. हां, आता त्या बा तुम्हाला कसं वाटतं शरीराला पाहिजे ती गोष्ट, मग तुम्ही थोडा माझा पण विचार करा ना, मला पण ती गरज आहे ना हो.
बरोबर, तुम्ही तर हो.
आता काय सांगा ते नवऱ्याची ना विचारूच नका, तो फक्त गाडीच चालवितो, बाकी काहीच चालत नाही. तो तो स्लिप होऊन जाईल एकदम.
आयला तुम्ही फार विचारात टाकलं बा मला. काय
जाऊ द्या, थो थोडा एक मिनटं विचार करा तुम्ही. आणि विचार करण्याची तर मी तर म्हणते काहीच गरज नाही. तुम्ही ना डायरेक्ट चला आता
कुठं?
मधी. आणि कसं आहे माहिती आहे का, अर्धाच तास आहे आणि अर्ध्या तासाने मानावर आला का परत आपला गोंधळ होऊन जाईल, बरोबर आहे का नाही?
हा हा बापरे.
मग तु तुम्हाला काय वाटतं, तिकडचा खर्च परवडेल का इकडचा खर्च परवडेल? तुम्हीच सांगा. हे बा, तुम्हाला जे प्रेम तिथं मिळणार आहे ना तेच इथं मिळणार आहे.
हो बरोबर.
काही बदल आहे का?
नाही.
बरं, बदल असेल तर ते सांगा, ते मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न करते. हां
आता तसा उशीर बी झालाय. आता विमान गेलं बी असेल निघून.
हां आहे की नाही सांगा बरं.
विमान निघून गेलं असेल, टायमिंग गेलेलं आहे.
हां
नऊला होतं ना, आता दहा वाजले.
हां,
विमान गेल्यावर मी कुठे जाऊ?
कुठं जाणार म्हणजे तुमचं परत शरीराचे जे आहे ते आहेच.
इच्छा राहून जाईल.
हां, इच्छा तुमची राहूनच जाईल, बरोबर आहे का नाही? वाटलं तरी ना पुढच्या टायमाला तिकडं जा तुम्ही.
हा, तुम्हाला म्हणजे आता पैसे बी द्यावे लागतील आणि तुम्हाला प्रेम द्याल असं ना?
हां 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 हां, आत्ता तुमच्या डोक्यात आलं. आता तुम्ही तिकडे एक लाख देणार आहे ना?
तसं चा हो हो हो.
हां
एक काम करा ना, घेऊ इथंच करू आहे ना?
हां हा, आता कसे बोलले.
ते दाग दुखत होती आहे, पण मग तुम्ही एक काम करा, नवऱ्याला फोन करा, त्याला विचारा अजून किती टाईम लागणार आहे.
हां, नाही नाही, हां हां, मी आहे ना आता माझ्या नवऱ्याला सांगते, तुम्ही काय करा डायरेक्ट आता आहे ना ते मुळव्याधाचा कोंबच काढून या डॉक्टरकडून. अहो सारखं घरी आला का त्रास होतो ना, त्याच्यापेक्षा तिथं ॲडमिट होऊन जा, मी चार वाजता तुम्हाला येतेच डबा घेऊन, चहा पाणी घेऊन, असंच सांगते मी आता.
हा हा अरे बापरे, भरपूर टाईम भेटेल.
म्हणजे काय होईल, हा टाईमही भेटेल आणि टेन्शन राहणार नाही.
हा, आणि टेन्शन राहणार नाही.
हां, करू का फोन?
अरे बापरे, करा करा.
बरोबर.
हो, लय डोकं आहे हो तुम्हाला.
अहो तुम्ही मा डोकं पाहिलं नाही अजून.
छायला म्हणजे आम्ही म्हणायला डोकेबाज आहे, पण तुम्ही हम्म.
हां, खरं डोकं मला आहे.
हॅलो,
हां बोल ना.
कुठे आहे हो तुम्ही?
अहो डॉक्टरच्या समोर आलो, किती फोन करताय तुम्ही?
अहो डॉक्टरच्या समोर आहे का?
हां ना.
मी काय म्हणते ऐका, या बा, एक तर तुम्हाला आहे ना गेल्या वर्षापासून सारखा त्रास होतोय.
हां हां.
हां, आठ दिवस चांगले तर महिनाभर आजारी, पंधरा दिवस चांगले चार दिवस आजारी.
त्रास तर खूप आहे ना.
त्यापेक्षा असं करा, दवाखान्यात आहे ना डायरेक्ट ॲडमिट होऊन जा. ते डॉक्टरला सांगा का माझा तो मूळव्याधाचा कोंब आहे ना तो डायरेक्ट काढूनच घ्या म्हणा, खट्टाच मोडून टाका डायरेक्ट.
हां. हो चालेल, मी येतो, डॉक्टर आले समोर, थांबा.
हा ऐका ना, आणि ना ॲडमिट होऊन जा तुम्ही, मी तुम्हाला येतेच डबा घेऊन संध्याकाळी पाच सहा वाजता.
हां चालेल चालेल, डॉक्टर समोर येतो, नंतर बोलतो तो.
बरं बरं, हां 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 हां.
ठीक आहे. हो येतो मी. हो.
मी काय म्हणते, फोन झाला मा नवऱ्याचा मा, ते म्हण मी डायरेक्ट ॲडमिटच होऊन जातो, तू काय टेन्शन घेऊ नको.
हो हो. हां
पण आहे ना मग चला आपलं घेऊ पटक्यान उरकून, तुम्ही ना काहीच विचार नका करू.
हां हो
या बा, पॅक लावून घेते दरवाजा.
हो ना, लावलं नीट?
चला मग. हा हो, लावला लावला.
चला मग.
चला चला.
बाप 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 बाप, पहा किती घाम निघाला.
भया तुमचा किती गळू राहिला हो घाम.
पहा ना, एवढा घाम तिकडं निघाल नाही कधी.
म्हणजे म्हणजे याच्या आधी जाऊन येईल तिकडं तुम्ही का पहिल्यांदा चालले?
नाही ना, आधी अधून मधून जायचं ना मी.
हा का?
हो, मला वाटलं तिकडं फार मजा आहे, पण इथं सुद्धा आहे ना हो.
हा हा हा. अहो आता काय सांगायचं, तिकडच्या पेक्षा इथं जास्त मजा आहे.
हा ना, ते हा
लईच एवढी एवढा घाम मा नवऱ्याचा नाही निघला हो कधी. हा ते तुमचं हे ना एनर्जी तुमच्या जास्त आहे.
माझा निघाला बा. हा हा तुमच्यात आहे हो.
हा नाही माझ्यात आहे.
तुम्हाला नाही आला घाम, मला आला.
हा मग
तुमचे पैसे टाकून देतो ना, किती टाकायचे?
हा तेवढेच तिकडे जेवढे टाकते तेवढे.
एवढे लय जास्त होतील
हा का?
मग.
ते जेवढा घाम काढते तेवढा काढला ना मी बी.
अच्छा, बरं ठीक आहे, त्याच्यात जास्ती निघाला.
हा उलट तुम्ही मला दहा पाच जास्त टाकाय पाहिजे.
नाही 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 एवढं.
अहो तुम्ही विचार करा, अजून सुद्धा गळू राहिला घाम.
हा ना, हो ना, खूपच.
हा मग बरं तुम्हाला मजा आली ना?
बरं टाकून देतो, जाऊ द्या.
हा
हो, खूप मजा आली. आले का?
हम्म
वा, झालं खुश?
खुश.
मी खुश, तुम्ही खुश. आता निघू का? हां निघतो आता.
हा निघा. परत कधी याल मग?
सांगतो ना तुम्हाला. हां हां सांगतो, जसं मूड आला का तसं सांगेल मी तुम्हाला.
हा हा बर. हा तिकडं काही एवढ्या लांब जात नका बस.
नाही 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 कशाला.
काय विमानात जा, तिकीट बुकिंग करा, किती वैताग आहे.
हो, लय ड्रायव्हर घेऊन जा.
हा ड्रायव्हरला वेगळे पैसे द्या मग.
हा त्याच्यात आता मूळ व्याज आहे त्यांना.
हा
येतो मग.
हा या मग. हा
हा चालेल.
आले काय?
अहो हो हो ना,
अ, कशी आहे तब्येत?
आता बरी आहे.
हा हा का?
गोळ्या वगैरे दिल्या त्यांनी. ते म्हणे थोडा आराम करा घरी जाऊन. तिथं थांबणार होतो पण ते म्हणे घरी जाऊन आराम कर.
हा हा असं असं बरं, गोळ्या दिल्या आहे ना?
हां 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 गोळ्या
हा
म्हणजे आता बरं वाटतंय ना?
थोडं नॉर्मल बरं आहे मग आता.
मग जायचं का आपण?
हां जाऊया ना, चला ना.
हा
हा जा मग घेऊन यांना.
अं, पण जायला काही नाही हो, पण मध्ये असं परत त्रास झाला तर बसलं का त्रास होईल ना गाडीमध्ये.
हा
मी काय म्हणते, तुम्ही जा आता, गोळ्या औषधं घेतले ना, डॉक्टरनी मारले ना इंजेक्शन, मग जा ना. ते बिचारे कधीचे सकाळपासून थांबले हो, चहा सुद्धा घेतला नाही त्यांनी.
काहीच नाही.
त्यांच्या तोंडाकडे पावा ना मला.
हो पण आता मला त्रास होते ना हो. सीटवर बसायचं म्हणजे कसा त्रास होतो आता, मुळे ना लई त्रास होते हो ते.
अ- अहो नाही नाही, काम द्यायचं का नाही तुम्हाला मला हे सांगा.
आयु
हा?
अहो, कामाची
मी अहो मा- मी तुमच्या भरोश्यावर राहिलो, तुम्ही मला घरी यायला लावलं, एवढा वाट पाहायला लावली, तो विमान उडून गेला असेल.
ते ठीक आहे, पैशाची गरज आम्हाला पण आहे, पण त्रास बघा ना तुम्ही.
अहो काय त्रास पाहिलं का?
बरं मी काय म्हणते, एवढ्या वेळेस जा आता, ते कधीचे थांबले ना, मग पुढच्या वेळेस नका जाऊ वाटलं तर. हा दुसरा ड्रायव्हर पाहून घ्या तुम्ही.
अहो तर गाडीमध्ये उभं राहून काय गाडी चालू कमी बसताच येत नाही, त्या डॉक्टर समोर सुद्धा बसता येत नव्हतं मला माहिती का.
मी काय म्हणते, तो- ते थांबले ना आता.
आम्हाला पण त्रास होतो ना बसल्यावर.
कोंब काढला नाही का?
नाही ना अजून ते ऑपरेशन करावं लागेल बोलले त्यासाठी ते.
हा
ऑपरेशन करून यायचं ना.
अहो टाईम लाग पण तुमचं काम महत्वाचं होतं ना, ते म्हणलं उद्या परवा ऑपरेशन करा असं.
मी तुम्हाला बोलले होते ना हो. हा मग जा ना त्यांच्यासोबत आता.
त्रास होते हो, काय करत जा.
हा
एक काम करता का, दुसरं कोणी घेऊन जाता का तुम्ही?
आता कोणाला शोधायचं? जाऊ दे, बघतो मी, जाऊ दे. मी आता याच्या पुढे तुमच्या नवऱ्याला काम देणार नाही बा.
तुमच्या कुणी आज हो असं नका करू.
हो असं ना करू.
नाही नाही, अहो किती महत्वाचा वेळ होता माझा, गेला ना वाया.
तुमचं झालं ना काम ते, म- म्हणजे तुमच्या कामाला जा ना तुम्ही आता पटक्याने यांना घेऊन.
हां कोणतं? हां
हो जा ना.
मग
काय तुम्ही हा परत आले का?
मी जाऊन येतो परत, थोडं हे करतो. हा ना.
अरे बापरे, मी काय म्हणते,
चल, बरं झालं.
हा
म्हणजे नाही तर ते म्हटले असते चला तर अजून मला प्रॉब्लेम झाला असता.
प्रॉब्लेम झाला, बरं झालं ते म्हणून नाही नाही मला ताकदच नाही, बसायची इच्छा नाही म्हणे.
<laughs> हा चा-
हा जा मग, आपल्याला तेच पाहिजे होतं. हा हा या मग.
चाल पळू का? हा ऐकून घेतील बोललं.
हा पळा तुम्ही. हा हा जा. बाई मी जे केलं ना ते काय मला योग्य नाही वाटलं, पण मग आता काय करायचं, पैशाची गरज होती. आता आहे ना सगळा पैसा आहे ना नवऱ्याच्या मूळव्याधासाठी खर्च करते, एकदाच मूळव्याध काढून घेते, नवऱ्याला आहे ना आता ठणठणीत करते, म्हणजे असले काही उद्योग करायची गरज पडणार नाही, म्हणजे आमच्या दोघांचा प्रपंच व्यवस्थित चालेल.